सातारा शहरातील विलासपूर येथे श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीची पूजा सामाजिक कार्यकर्ते फिरोज पठाण यांच्या हस्ते पार पडली. सातारा जिल्ह्यातील कराड तालुका परिसरातील दोन सराईत गुन्हेगार दोन वर्षासाठी करण्यात आले तडीपार. जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांचे आदेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या सातारा जावली विधानसभा अध्यक्षपदी रवींद्र शेलार यांची करण्यात आली निवड. सातारा जिल्ह्यातील आठशे पंचेचाळीस कातकरी समाजातील कुटुंबांना पी एम जनमन योजनेअंतर्गत पुरवण्यात येणार मूलभूत सुविधा, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. सातारा नगरपालिका ते समर्थ मंदिर रस्त्यावर शुभम गॅरेजजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत पादचारी जखमी. शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. महाराष्ट्रातील निकाल म्हणजे हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाहीचा विजय. कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे यांचा अधिक जोमाने काम करण्याचा निर्धार. सातारा जिल्ह्यात सुरू असलेला रेशन दुकानांचा संप मागे, गुरुवारपासून रेशन दुकाने झाली सुरू. खंडाळा तालुक्यातील धनगरवाडी येथे विप्रो पारी कंपनीमध्ये नवीन बांधकाम सुरू असताना शिडीवरून पाय घसरून पडल्याने कामगाराचा मृत्यू. रोहित वर्मा, वय एकोणीस, राहणार उत्तर प्रदेश असे मृत व्यक्तीचे नाव. या प्रकरणी जयकुमार पटेल, वय पंचवीस, राहणार शिरवळ यांनी शिरवळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. बांधकाम चालू असलेल्या ठिकाणावरून खाली उतरत असताना रोहितचा शिडीवरून पाय घसरून सिमेंट कट्ट्यावर पडला. या अपघातामध्ये रोहित याचा मृत्यू झाला. सातारा शहरातील गजबजलेल्या मंगळवार तळे परिसरात एक युवक बंदूक घेऊन फिरत असताना शाहूपुरी पोलिसांनी पकडले. शाहूपुरी पोलिसांनी त्याच्याकडून एक पिस्तूल व एक जिवंत काडतूस जप्त केले. योगेश भीमराव देवकर, वय तीस, राहणार मंगळवार पेठ असे अटक केलेल्या संशयिताचे नाव. तीर्थक्षेत्र पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराजांचा शहात्तरावा रथोत्सव सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज आणि मान्यवरांच्या हस्ते सकाळी नऊ वाजता श्री सेवागिरी महाराजांच्या रथाचे पूजन करण्यात आले.
लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर वारकरी भवन, मलठण, तालुका फलटण येथे सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम पूजन, सांप्रदायिक भजन, थेट प्रक्षेपण, पाहणी व सायंकाळी दीपोत्सव अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून शहर व तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन लाभ घ्यावा असे आवाहन भाजप अध्यात्म आघाडीचे तालुकाध्यक्ष अशोक जाधव यांनी केले. कोरेगाव तालुक्यातील या वर्षीच्या गळीत हंगामात Guru commodity services private limited, Chimangaon, तालुका कोरेगाव येथे साखर कारखान्याने आत्तापर्यंत सात लाख एकवीस हजार सहाशे चाळीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले. यातून पाच लाख एकोणऐंशी हजार सातशे क्विंटल साखरेचे उत्पादन घेतले. सरासरी साखर उतारा आठ टक्के मिळाला आहे. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने वाहने लावणे, अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालवणे, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणे यासारख्या प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी कायदेशीर कारवाई करत पन्नास जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सातारा तालुक्यातील यावर्षीच्या गळीत हंगामात अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना आजपर्यंत तीन लाख चौदा हजार सातशे मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले. यातून तीन लाख पंचेचाळीस हजार पन्नास क्विंटल साखर उत्पादन घेतले. सरासरी साखर उतारा अकरा टक्के मिळाला असल्याची माहिती मिळाली. कराड शहरासह जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले. अचानक आलेल्या पावसामुळे विद्यार्थी, नागरिकांची तारांबळ उडाली. जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. दाट धुके व ढगाळ हवामानाचा पिकासह फळबागांना फटका बसल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. श्री सेवागिरी महाराज यात्रेनिमित्त पुसेगाव येथे आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी मित्रासोबत गेलेल्या आदित्य सुधाकर शेडगे, वय तेवीस, राहणार आर्वी, तालुका कोरेगाव, फायनल सुरू असताना समोरून आलेली बैलगाडीची जोरदार धडक बसल्याने आदित्य गंभीर जखमी झाला. त्याला पुसेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. पाटण तालुक्यातील तारळे विभागातील न्यू इंग्लिश स्कूल शाळेतील विद्यार्थ्यांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळणार. लायन्स इंटरनॅशनल पिंपरी चिंचवड व स्मार्ट सिटी क्लब क्लब यांच्याकडून जलशुद्धीकरण संच भेट देण्यात आला. पाटण एस टी आगाराची पाटण ते तारळे एस टी उशिरा सुटत असल्याने नागरिक झाले संतप्त.
सातारा प्रादेशिक परिवहन कार्यालयात तेरा जानेवारी रोजी नेत्र व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ वाहनधारकांनी घ्यावा असे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद चव्हाण यांनी केले. उसने पैसे परत दिले नाही म्हणून रागाच्या भरात सातारा पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्याने गुरुवार परज येथे मुकादमाच्या डोक्यात फावडे घातले. यामध्ये मुकादम गंभीर झाल्याची घटना घडली. या मारहाणीत संतोष खुडे वय त्रेचाळीस, राहणार ढोले कॉलनी, रामाचा गोट हा मुकादम जखमी झाला आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत.